मुंबईकरांसाठी महत्त्वाची बातमी आहे. गेटवे ऑफ इंडिया जवळ जेट्टी उभारली जाणार आहे. जेट्टी ते नवी मुंबई विमानतळ फक्त, त्यामुळे 40 मिनिटांमध्ये पार करता येणार आहे.
माननीय उच्च न्यायालयाने जे निर्देश दिलेले आहेत ते नजरेसमोर ठेवून आम्ही गतिमान पद्धतीने ते काम पूर्ण करणार आहोत आणि रेडिओ जेटी जे काय आम्ही तिथे बांधणार आहोत त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या मुंबईकरांना मदत होईल, त्यांचे आयुष्य सुकर होईल. आता जो नवीन नवी मुंबई एअरपोर्ट आता आपण तिथे बांधतोय, नवी मुंबई एअरपोर्ट ते रेडिओ जेट म्हणजे रेडिओ जेटी ते नवी मुंबई एअरपोर्ट फक्त 40 मिनिटांमध्ये आपण पोहोचू शकतो, अशा पद्धतीचा आमच्या तिकडचा रूट तयार करण्याचा आमचा मानस आहे. म्हणून ह्या रेडिओ जेटीच्या निमित्ताने मोठ्या प्रमाणामध्ये मुंबईकरांना मदतच होईल, म्हणून या निमित्ताने मी उच्च न्यायालयाचं मनापासून आभार मानतो.